नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं धम्मसंगायनमध्ये मी धर्मपाल साळुंके स्वागत करतो. आपण ह्या काळामध्ये खूप छान महत्त्वाचे असं सुत्तांचा अभ्यास करत आहोत.
वाचायचे.
धम्मपद अट्टकथा, जातक अट्टकथा याचा सुद्धा आपण याच्यामध्ये अभ्यास करणार आहोत. मध्ये आपण ब्राह्मण संयुक्तामधले काही सुत्त घेतले, त्याचबरोबर आपण धम्मपदाच्या काही गाथा सुद्धा घेतल्या आणि आता आपण सुरू करतोय की परित्राणामध्ये जे काही महत्त्वाचे सुत्त आपण शिकत असतो त्याचा अभ्यास आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. पाली टू मराठीमध्ये एक एक शब्दाचा अभ्यास अर्थ आपण चांगल्या प्रकारे बघणार आहोत, जेणेकरून घरामध्ये जेव्हा जेव्हा आपण परित्राण घेत असतो तेव्हा तेव्हा आपल्याला या शब्दांचा अर्थ समजेल आणि कालांतराने हे सुत्त सुद्धा आपल्याला पाठ होईल. आज आपण घेणार आहोत मित्रांनो मेत्ता सुत्त. मेत्ता सुत्त किंवा करणीय मत्त कुशलेना हे घेऊया आणि याच्यानंतर मेत्ता केल्याचे किती फायदे होतात, कसे फायदे होतात हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तो पण फार महत्त्वाचा व्हिडिओ असेल. आपण सारे प्राणी सुखी हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांना हिताचा मार्ग मिळो असं काही म्हणत असतो पूजा वंदनेनंतर किंवा मनामध्ये मैत्री भावना करत असतो. पण याची सुरुवात कुठनं झाली किंवा कुठला प्रसंग होता की जेव्हा भगवंतांनी मेत्ता सुत्ता दिलं, मग त्यांना कशा प्रकारे लाभ झाला इतर भंते लोकांना आणि आपल्याला या ठिकाणी कशा प्रकारे लाभ होऊ शकतो हे आपण ह्या मेत्ता सुत्तामध्ये बघणार आहोत, मेत्ता सुत्तामध्ये बघणार आहोत. खुद्दक पाठामध्ये, सुत्त निपातामध्ये आपल्याला याचा संदर्भ सापडतो मित्रांनो अशा प्रकारे. त्याचबरोबर पंधरा ऑगस्टपासून पाली व्याकरणाची नवीन बॅच सुरू होते. ही पाली व्याकरणाची तिसरी बॅच असेल. खूप चांगल्या प्रकारे लोक ॲडमिशन घेतात, लोकांनी खूप चांगल्या प्रकारे त्यांचा अनुभव आहे पाली शिकण्याचा. एकदम बेसिकपासून आपण अ आई पासून पाली शिकणार आहोत. जमाना झाला असेल समजा कॉलेजला जाऊन किंवा शाळेमध्ये जाऊन तरी काही हरकत नाही, ऑनलाईन पद्धतीने आपण चांगल्या प्रकारे पाली शिकूया. वयाची शिक्षणाची याला अट नाही आहे. घरातल्या गृहिणींनी नक्कीच पाली शिकलं पाहिजे. का तुम्ही शिकाल तर पुढे भविष्यामध्ये पण तुमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीला आपण चांगल्या प्रकारे पाली शिकवू शकतो. पाली शिकणे का महत्त्वाचं आहे? एक तर बुद्धवचन चांगल्या प्रकारे समजेल, बुद्धवचन चांगल्या प्रकारे समजलं की धम्म समजेल आणि धम्म चांगल्या प्रकारे समजला मित्रांनो तर त्याच्यावरती आचरण करण्यासाठी, त्याचं पालन करण्याचा आपल्याला भरपूर मदत होईल. चांगल्या प्रकारे आपण पालन करू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो पंधरा ऑगस्टपासून नवीन बॅच सुरू होते. आता मेत्ता सुत्त बुद्धांनी एका ठिकाणी दिलं, कोणाला दिलं ते आपण बघूया. त्याची एक बॅकग्राऊंड स्टोरी आपल्याला सापडते धम्मपद अट्टकथेमध्ये. चित्तवग्गामध्ये ही कथा आपल्याला सापडते, धम्मपद अट्टकथा, गाथा नंबर चाळीस. आता याच्यामध्ये काय होतं, तेव्हा भगवंत राहत असतात श्रावस्तीमध्ये आणि भगवंतांसमोर पाचशे नवीन भिक्षू येतात. भिक्षू आले, संघामध्ये आले आणि मग आता ध्यान साधना करण्यासाठी भगवंत म्हणा किंवा इतर भिक्षू संघ जे अग्र असतात किंवा जे त्यांचे उपाध्याय असतात ते त्यांना कम्मठाण देतात. आता कम्मठाण म्हणजे काय? आपण नेहमी सील समाधी पय्येचं आपण परत परत बोलत असतो. समाधीचा अभ्यास करत असताना तुम्हाला गरज असते कम्मठाणाची. कम्मठाण किती प्रकारचे आहेत? चाळीस प्रकारचे. त्याच्यापैकी एक कम्मठाण आहे आनापान, जो आपण Vipassana मध्ये करत असतो, रोज सुद्धा तुम्ही मी करत असतो, बरोबर.
असं आनापान हा एक प्रकार आहे. असे चाळीस प्रकारचे कम्मठान आहेत. मग हे पाचशे भिक्षू संघ भिक्षूंकडनं किंवा बुद्धांकडनं कम्मठान घेऊन शंभर योजन लांब एका ठिकाणी एका वनामध्ये, वन म्हणजे काय की दोन शहरांच्या मध्ये, दोन गावांच्या मध्ये जे थोडं वन असतं किंवा झाडांचं एक मोठं आच्छादन असतं, अरण्य, अरण्य म्हणता येईल किंवा छोटंसं एक असं वनसंड असतं समजा, बरोबर. अशा ठिकाणी ते शंभर पाचशे भिक्षू त्या ठिकाणी जाऊन राहतात. आणि त्याच्या नजीकच एका गावामध्ये लोकांनी त्यांना आमंत्रण दिलं असतं की तुम्ही या ठिकाणी वर्षावास करा, आम्ही तुम्हाला इथे तुमचे भोजनाची वगैरे व्यवस्था वगैरे करतो. आणि मग राहण्यासाठी ते त्या वनसंडामध्ये समजा राहतात अशा प्रकारे. पण आता होतं असं, तेव्हा ते ज्या वनसंडामध्ये ज्या अरण्यामध्ये जातात तिथल्या झाडाझुडपांवरती मोठमोठ्या वृक्षांवरती देवता लोक राहत असतात. आता देवता लोकांना असं वाटतं, अरे इतका हा पवित्र संघ, पाचशे संघ जर आपल्या इथे येऊन झाडाखाली राहतोय तर आपण कसं या झाडावरती राहू शकतो. म्हणून ते आदराने मानापानाने त्यांच्या परिवारासकट ते जमिनीवर येऊन राहू लागतात आणि असा विचार करतात, अरे हे भिक्षू प्रवासी असतील, आजची रात्र थांबतील, उद्या परत जातील, तोपर्यंत आपण एक रात्र खाली काढूया. आता देवतांचा विषय आला, इथे आता बरेच लोकांना खूप साऱ्या गोष्टी पटणार नाही. हेच ते देवता लोक आहे जे बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये संप्रती ब्रह्माचा उल्लेख केला आहे ना, तो ब्रह्मा संप्रती ब्रह्मा हे चातुर्महाराजिक देवतामध्ये येणारे देवता लोक आहेत जे जमिनीवरती, वृक्षांवरती, डोंगरांमध्ये राहत असतात अशा प्रकारे. ठीक आहे, या गोष्टी पटत नसतील ना तर थोडा साईडला ठेवा. जसं जसा अभ्यास होत जाईल तसं तसं याच्यावरती अभ्यास झाल्यानंतर बऱ्याच साऱ्या गोष्टी समजत जातील आणि कम्म सिद्धांत सम समजला, जसं कुशल कम्म समजले, पुनर्जन्माचे सिद्धांत जे आहेत, कर्मसिद्धांत आहे चांगल्या प्रकारे समजला तर ह्या गोष्टी सुद्धा चांगल्या प्रकारे समजायला मदत होतील. आता काही लोकांनी मला प्रश्न विचारला, सर तुम्ही देवता बघितले आहेत का? मी म्हटलं देवता बघितले नाही आहेत, पण माझ्या बुद्धांनी हे देवता लोक बघितले आहेत. माझ्या बुद्धांनी यांना धम्म सांगितला आहे, यांना निब्बाणाचा मार्ग सांगितला आहे आणि बुद्धांच्या प्रत्येक वचनावरती माझा विश्वास आहे आणि तेच बुद्ध वचन मला बाबासाहेबांनी दिलेलं आहे, जे त्रिपिटकामध्ये शुद्ध स्वरूपामध्ये आढळतं, मिळतं, सापडतं, ज्याचं जतन सव्वीसशे वर्षापासून पवित्र अशा भिक्षू संघाने केलं आहे. अशा बुद्ध वचनावरती माझा विश्वास आहे. ठीक आहे. आता होतं असं की एक परत सकाळ झाली, हे लोक भिक्षू संघ जातात नगरामध्ये, भोजन वगैरे करतात, परत येतात. दुसरा दिवस पण असा होतो, देवतांना वाटतं चला अजून एक दिवस थांबतील. असं करता करता बरेच दिवस होऊन जातात आणि हा देवता लोकांना होऊ लागतो थोडासा त्रास. ते असं विचार करतात की आपण आता या भिक्षू लोकांना इकडनं पळवलं पाहिजे, कारण की आपल्याला त्रास होतोय. मग आता ते अशा प्रकारचं वातावरण तयार करतात, भयभीत वातावरण तयार करतात की बाबा भंतेंच्या मनामध्ये ह्या जागेबद्दल थोडीफार भीती निर्माण होईल. मग कसं, ते काही त्यांना दृश्य दाखवतात, काही आवाज काढतात, भयानक आवाज काढतात की भंतेंना त्या भिक्षू संघाला काहीतरी घाबरण्याचं कारण मिळेल, विचित्र आवाज काढतील, अमनुष्यांचे आवाज काढतील, मग काहीतरी भयानक रूप दाखवतील दुरूनच. ठीक आहे, कोणी कोणी चंक्रमण करत असेल काही भिक्षू संघ तर दुरून त्यांना असं एखादं रूप दाखवतील की ज्याला हे आपलं मुंडकं नाहीये, आपलं हे शिर नाहीये, समजा डोकं नाहीये, असं काही दाखवतील. मग भंते लोकांना हळूहळू त्रास होऊ लागला, कोणाला पोट दुखू लागलं, कोणाचं डोकं दुखू लागलं, कोणाला अन्न पचू नाही लागलं, अशा प्रकारचा त्रास भिक्षू संघाला काही दिवसानंतर होऊ लागला. आणि अशा प्रकारचे आवाज ऐकून, काही विचित्र भयानक रूप बघून त्यांना आता भीती वाटू लागली आणि ते सगळेचे सगळे पाचशेचे पाचशे भिक्षू परत बुद्धांकडे जातात थोडंफार घाबरून. मग बुद्धांकडे गेल्यानंतर बुद्धांची विचारपूस करतात, बुद्ध त्यांची विचारपूस करतात आणि म्हणतात, अरे भिक्षू संघ, तुम्ही असं कसं असं मध्येच आलेत, अचानक आलेत, काय झालं? मग ते सगळी वार्ता सांगतात की भंते असं असं झालं. मग भंते म्हणतात, अरे तुम्ही बुद्धांचे श्रावक आहात, तुमचं बुद्ध धम्म संघामध्ये श्रद्धा आहे, तुम्ही घाबरू नका. मी काय करतो, मी तुम्हाला एक शस्त्र देतो, तुम्हाला एक आयुध देतो, तुम्ही जा आणि तुम्ही तिथे जिंका. मग काय शस्त्र दिलं बुद्धांनी? तर मेत्ता सुत्त दिलं, मेत्ता सुत्त दिलं. तुम्ही जा, हे सुत्ताचा अभ्यास करा, सुत्ताचं पठण करा, सुत्ताला समजून घ्या, याच्यावरती अभ्यास, आणि तिथे गेल्यानंतर तुम्ही चांगल्या प्रकारे मेत्ता द्या, असं बुद्ध सांगतात. भिक्षू संघ त्या सुत्ताचा अभ्यास करतात आणि मग परत त्या ठिकाणी येऊन तिथे मेत्ता सुत्त म्हणतात किंवा त्या प्राण्यांप्रती, त्या देवतांप्रती खूप चांगल्या प्रकारची मेत्ता करतात आणि त्या मेत्तेने त्या देवता लोकांना अभय मिळतं. समजा एका प्रकारे ते खुश होतात, प्रफुल्लित होतात आणि पुढच्या वर्षावास म्हणजे हा वर्षावास संपेपर्यंत ते देवता लोक त्यांच्या परिवारासकट भिक्षू संघाची चांगल्या प्रकारे सेवा करतात. गरम पाण्याची सेवा असेल की भोजनाची असेल, इतर सगळ्या गोष्टींची ते देवता लोक बुद्धांच्या संघाची चांगल्या प्रकारे सेवा करतात. असं एक वर्णन आपल्याला धम्मपद अट्टकथेमध्ये सापडतं की बुद्धांनी करणीय मेत्त सुत्त दिलं, मेत्त सुत्त दिलं. मग आता ते सुत्त आपण मित्रांनो या ठिकाणी बघूया. करणीयं अत्थ कुसलेन यांतां संतं पदं अभिसमेच्छ सक्को उजूच सु सुहुजूच सुवचो चस्स मुदु अनतिमानी. खूप गंभीर अर्थ आहे याच्यामध्ये. काय? यंग यंगतंग संतंग, यंगतंग संतंग पदंग, ज्यांना ज्यांना तो संत पद, तो निब्बाणाचा मार्ग चांगल्या प्रकारे समजून घ्यायचा आहे. करणीयं अत्थ कुशलेन, ज्यांना कुशल असं काहीतरी करायचं आहे त्यांनी तो मार्ग चांगल्या प्रकारे समजून घ्यावा. अभिसमेच्छ, चांगल्या प्रकारे समजून घ्यावा. आणि जेव्हा तो व्यक्ती त्या मार्गाला चांगल्या प्रकारे समजून घेतो, त्याच्यावर चालण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा काय होतं? सक्को, शक्य आहे किंवा होतो. कसं? उजू, सरळ होतो, सहज होतो. सुवचो विशेषण आहे, क्वालिटी आहे ती.
सरळ स्वभावाचा होऊन जातो, मृदू होऊन जातो आणि अनतिमाने, अनतिमाने म्हणजे अभिमान रहित होऊन जातो. धम्माच्या मार्गावर चालत असताना जर कोणाला अभिमान येत असेल, गर्व येत असेल तर ते अधोगतीचे कारण आहेत. धम्माच्या मार्गावर चालत असताना असं बघायला मिळतं की कोणाची किती प्रगती होते तर चित्त हे मृदू झालं पाहिजे. जेव्हा एखाद्याचं चित्त मृदू होतंय तेव्हा असं समजा नरम होतंय, त्याच्यामध्ये नम्रपणा येतोय, तर समजा की तो व्यक्ती आता धम्माच्या मार्गावरती दृढ होत चाललाय, प्रगती करत चाललाय. अशा प्रकारे वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये एखाद्या प्रकारचा मृदूपणा येतोय, नजरेमध्ये मृदूपणा येतोय, बोलताना मृदूपणा येतोय, एक सरळ भाव दिसतोय. ठीक आहे, ह्या सगळ्या जेव्हा गोष्टी दिसायला लागतात तेव्हा तो व्यक्ती धम्माच्या मार्गावरती चांगल्या प्रकारे चालत आहे असं आपण समजलं पाहिजे. आणि इथेच या पहिल्या गाथेमध्ये सांगितलंय की धम्माला चांगल्या प्रकारे समजून घ्या, त्याच्यावरती अभ्यास करा आणि मग ते लोक अभिमानरहित होतात, सरळ होतात, मृदू होतात. मग संतु सकोच सुभरोच अपकिच्चोच सल्लहुकवुत्ती संतींद्रियो च निपकोच अब्बगब्भो कुलेसु अननुगिद्धो. संतुसको की बाबा धम्माच्या मार्गावर चालणारा हा व्यक्ती हा संतुष्ट आहे, सुभर आहे, संतोषी आहे समजा. अपकिच्छो काय, हा जो भिक्षू आहे समजा, हा जो व्यक्ती आहे ना, हा अल्प इच्छा करणारा तर आहे आणि कमी गोष्टींमध्ये समाधान करणारा आहे, जास्त पसारा नाही ठेवत कुठल्या गोष्टींचा. सील समाधी पय्या ह्याच गोष्टींचा पसारा आहे, याच्या याच्या व्यतिरिक्त अजून दुसऱ्या गोष्टींचा पसारा नाही समजा. सल्लहुकवृत्ती, स्वतःला खूपच लिमिटेड गोष्टीमध्ये त्याने बिझी केलंय बस. संत इंद्रियो, संत इंद्रियांना शांत केलेले, सहा इंद्रियांना शांत केलेले आणि याच्यामध्ये तो निपुण आहे. इंद्रियांना शांत करण्यामध्ये तो निपुण आहे, म्हणजे समथ करण्यामध्ये हा निपुण आहे. वरती शिलाचा अभ्यास झाला, मृदू झाला, मग आता इंद्रियांना शांत करतोय, बरोबर, संतेंद्रिय होतोय. मग अपगब्भो, परत एकदा की तो अभिमान रहित आहे, त्याच्यामध्ये गर्व नाहीये. आणि हा शब्द फार मोठा आहे, याची इथे संधी करून हा शब्द असा थोडा विचित्र दिसतो, कुलेसु अनुनिगिद्धो, म्हणजे जेव्हा तो एखाद्या गृहस्थांच्या घरी जातो तर अजिबात तो कुठल्या लोभाचा, कुठल्या गोष्टीचा तो इच्छा करत नाही, एक्सपेक्ट करत नाही, जे प्राप्त होईल ते प्राप्त होईल अशा प्रकारचा विचार करणारा हा संघ आहे किंवा तो व्यक्ती आहे अशा प्रकारे. आणि मग पुढे तिसरी गाथा, नच खुद्दंग नच खुद्दंग आचरे किंची येन वीयु परे उपदवेयु सुखिनो व खेमिनो होंतु सब्बे सत्ता भवंतु सुखितत्ता. नच खुद्दंग आचरे किंची, की स्वतः आहे ना असं एखादं कुठलं कार्य करत नाही की ज्या कार्याबद्दल इतर लोक निंदा करतील, उपवदेयु काही चुकीचं बोलतील, निंदा करतील, काय करतील? वियू म्हणजे हुशार लोक, जे आपल्यापेक्षा दोन पावलं पुढे आहे अभ्यासामध्ये. कुठला अभ्यास? सील समाधीचा पय्या, बरोबर. सील समाधी पय्येच्या अभ्यासामध्ये जे लोक हुशार आहात, वियू आहे, ठीक आहे, वेदयू आहे, असे लोक आपल्याला आपली निंदा करणार नाही, असं कुठलंच काम हे व्यक्ती करत नाही. बुद्ध आता त्या व्यक्तीबद्दल सांगताय समजा, ठीक आहे. मग तो व्यक्ती काय करतो? सब्ब सत्ता भवंतु सुखी तत्ता, की सगळे सत्व हे सुखी हो, समाधानी हो, संतुष्ट हो, असा तो व्यक्ती सुखिनो वा खेमिनो होंतु, अशा प्रकारे तो विचार करत असतो की सगळे सुखी हो, खम हो. खम म्हणजे काय की बाबा आपले जे आसव आहेत, जे आपल्याला परत परत जन्म घेण्यासाठी प्रवृत्त करतात ते शांत हो आणि सगळे सुखी हो, शांत हो, अशा प्रकारे तो इतरांचा विचार करतो. चौथी गाथा, ए केची पाणभूतथी तसावा थावरावा अनवसेसा दिघावा एव महंतावा मज्झिमा रस कानू कथुला. आता हा व्यक्ती ना सगळ्यांबद्दल मेत्ता करतोय. कोणाबद्दल? कसा? एकेची पाणभूत ते जितके पण प्राणी आहेत, पाण म्हणजे काय, ज्यांच्यामध्ये जीव आहे, सत्व आहे. कसं? तसा वा थावरावा, की जे एक तर थावर म्हणजे स्थावर आहे, एका ठिकाणी थांबणार आहेत, बरोबर, जे हालत डुलत नाही असे. आणि तसा तसा म्हणजे जे मुव्हेबल आहे, जे हालू डुलू शकतात असे प्राणी, किंवा वनवसेसा, वनामध्ये राहणारे आहेत अशा प्रकारे. मग दिघा खूप मोठे दीर्घ असतील किंवा अजून मोठे असतील, महंता असतील, मोठ्यात मोठे असतील असं. मग मध्यमा मधल्या आकाराचे असतील, रस्तका छोट्या आकाराचे असतील, आणि काय अणुकथुला एकदम सूक्ष्म सूक्ष्म आकाराचे असतील, अशा सगळ्या प्राण्यांप्रती हा व्यक्ती मेत्ता करतोय, मैत्री करतोय. काय? सगळ्यांचं मंगल हो, सगळ्यांचं कल्याण हो, सगळे सब्ब सत सब्ब सत्ता भवंतु सुखी तत्ता, अशा प्रकारे. मग पुढची गाथा येते, दिठ्ठा वा एव दिठ्ठा, की जे प्राणी दिसतायत आणि जे दिसत नाहीये, दिठ्ठा वा एव दिठ्ठा ए एव दूरे वसंती अविदूरे, जे आमच्या जवळ राहत आहेत आणि जे आमच्या दूर राहत आहेत असे, भूतावा संभवेसी व सब्बे सब्ब सत्ता भवंतु सुखी तत्ता. भूता ज्यांचा आता ऑलरेडी जन्म झालेला आहे असे, आणि संभवेसी ज्यांचा जन्म होणार आहे असे सुद्धा, अशा सगळ्यांचं मंगल हो, कल्याण हो, सब्बसत्ता या सगळ्या सत्वांचं भवंतु सुखी तत्ता, हे सगळे सुखी हो, हे सगळे सुखी हो, अशा प्रकारचं इथे मंगल कामना केली जाते. मग न परोपरं निकुब्बेथ यातिमय्येथ कत्थची नंकिंची ब्यारोसना पटिघसंया न अय्यमय्यसंग दुःखं इच्छेय. मग पुढे असा विचार केला जातोय बघा शेवटी, न अय्यंग अय्यस, न अय्यंग अय्यस म्हणजे एकमेकांचा एकमेकांबद्दल दुःखं इच्छेय, न एकमेकांबद्दल ह्या लोकांनी चुकीचा विचार करू नये, ओके, दुःखाची कामना करू नये एकमेकांसाठी. न परोपरं निकुब्बेथ, एकमेकांची हानी करू नये, एकमेकांची निंदा करू नये, बरोबर. नाती मेयेथ कत्तचिनं किंची, कोणाबद्दल चुकीचा विचार करू नये, कोणाचा घात करू नये. अशा प्रकारे ब्यारोसना पटिघसंज्ञा, पटिघाची भावना ठेवणे, द्वेषाची भावना, ब्यारोसना द्वेषाची भावना ठेवणं, कोणावरती प्रतिघात करण्याची इच्छा करू नये, कोणाबद्दल दुःख, कोणाला दुःख प्राप्त होईल अशा प्रकारची इच्छा करू नये, या ठिकाणी सहाव्या गाथेमध्ये म्हटलं गेलंय. मग सातवी गाथा आहे माता यथा नियंग पुत्तंग नियंग पुत्तंग आयुषा एक पुत्तंग अनुरक्षे एवं पि सब्ब भूतेषु मानसं भावय अपरिमाणं मानसं भावय अपरिमाणं. की तुम्ही काय करा, सगळ्या सत्वांबद्दल ना एकदम अप्रमाणित म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये मेत्ता करा. का कशी मेत्ता करा? मग उपमा दिली आहे, माता यथा नियंग पुत्तंग आयुषा एक पुत्तंग अनुरखे, की आई जशी आपल्या मुलाची रक्षा करते, कशी रक्षा करते की आईचा जीव गेला तरी चालेल पण आई आपल्या मुलाची रक्षा करते ना, तसंच तुम्ही एवं पी अशाच प्रकारे सबभूतेषु तुम्ही ह्या सगळ्या भूतांबद्दल म्हणजे सगळ्या प्राण्यांबद्दल सगळ्या सत्वांबद्दल तुम्ही अपरिमाण, तुम्ही हा अप्रमाणित मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही ही भावना आणा, ही मेत्तेची तुम्ही भावना आणा, असं आपल्याला या सातव्या गाथेमध्ये सापडतं. मेत्तंच सब लोकस्मिन मानसं भावय अपरिमाणं, परत की सगळ्या लो-, आता लोकामध्ये, हा आता प्राणी झाले, आता लोकामध्ये पहिल्या लोकापासून तर एकतीसव्या माळ्यापर्यंत सब लोकामध्ये आपल्याला काय करायचंय, भावना करायची, मेत्तेची भावना करायची. कसं? उधांग अधोच तिर्यंचंग असंभांदंग अवेरंग असपतंग. कशी मेत्ता पाठवू आपण? उधांग वरती, अधो खाली, तिर्यंच तिर्क, असंभादंग कुठल्याच प्रकारचा अडथळा न येता, अवेर सगळ्यांबद्दल अवेर असलं पाहिजे, आणि असपत्तंग शांतिप्रिय अशी आपण मेत्ता करणार आहोत. आता मित्रांनो या शेवटच्या दोन गाथा, नवी गाथा, तिठ्ठांग चरंग निसिन्नोव सयानो यावतस्स विगतमेद्धो एतंग सतिंग अधिष्ठेय ब्रह्ममेतंग विहारंग इदमाहू. बघा मी शब्दांची फोड करतोय, संधीची फोड करतोय, म्हणून प्रोनाऊन्सिएशन तुम्हाला थोडं वेगळं ऐकायला येत असेल. तिठ्ठांग जे कोणी पुरुष व्यक्ती, जे कोणी व्यक्ती तिठ्ठांग उभे आहेत, चरत आहेत, बसलेले आहेत किंवा झोपलेले आहेत, त्या सगळ्यांनी विगतमिद्धो, त्यांनी सगळ्यांनी तुमचा आळस सोडून द्या, बरोबर. आणि काय करा, एतांग सतींग अधिष्ठेय, तुम्ही सती उत्पन्न करा. काय? सम्मासती. काय अनुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना, धम्मानुपस्सना. तुम्ही तुमची सती तुम्ही जागवा, सती तुम्ही प्रस्थापित करा. आणि यालाच म्हटलं गेलं आहे ब्रह्ममेतंग. मेत्ताचा अभ्यास करत असताना तुम्ही सतीमध्ये या, ठीक आहे. आणि मग यालाच ब्रह्मविहार म्हटलं गेलंय मित्रांनो. चार प्रकारचे ब्रह्मविहार आहेत जे आपण चाळीस प्रकारच्या कम्मठाणामध्ये बघतो. या ब्रह्मविहाराचा अभ्यास केल्यानंतर आपण ब्रह्मलोकामध्ये पण जाऊ शकतो, अशा प्रकारे सुत्तांमध्ये आपल्याला संदर्भ सापडतो, ठीक आहे. हो, तुम्ही सुद्धा मी सुद्धा जाऊ शकतो. तर अशा प्रकारचं आपण ध्यान केलं, समथ VIPASSANA केली तर ठीक आहे. मग जे कोणी लोक बसलेले आहेत, झोपलेले आहेत, त्यांनी त्यांचा आळस सोडून द्या, त्यांनी सतीचा अभ्यास करा. आणि यालाच, ह्याच मेत्तेला ब्रह्मविहार म्हटलं गेलंय, बरोबर. ब्रह्मविहारामध्ये चार आहेत, मेत्ता, करुणा, मुदिता, उपेक्षा. त्यातली मेत्ता आपण बघतोय आता, बरोबर. याला ब्रह्मविहार म्हटलं गेलंय. आणि दहावी गाथा दिठ्ठींच अनुपगम्म. आता दिठ्ठी म्हणजे काय, तर मिथ्या दिठ्ठी. मिथ्या दिठ्ठी म्हणजे काय, चुकीची दृष्टी. आता चुकीची दृष्टी म्हणजे चुकीचं बघणं असं नाही, तर चार आर्य सत्यांना, बरोबर, चत्तारी अर्य सच्चानीला जो व्यक्ती ओळखत नाही, समजत नाही, अनुभवाने बघत नाही, त्याला मिथ्यादिठ्ठी म्हटलं गेलंय. जवळजवळ आपण सगळेच या मिथ्यादिठ्ठीमध्ये आहोत, कारण की सम्मादिठ्ठी आपण नीट बघितलीच नाहीये, अनुभव केलेला नाहीये. फक्त आपण तर्क लेवलवरती विचार करतो, अरे दुःख आहे, दुःख आहे, दुःख समुदय आहे, दुःख निरोध आहे, दुःख निरोध गामिनी पटिपदा आहे, पण याचा आपल्याला अजून इतका अनुभव नाहीये. तो अनुभव कसा येईल? समथ VIPASSANA केल्याने समजेल, दुःख अनिच्छ अनत्त समजेल. आणि जेव्हाही समजायला लागेल, म्हणून हे इतकं कठीण आहे, म्हणून सगळ्यात शेवटी ठेवलंय का, दिठ्ठींच, या दृ-, जी तुमची दिठ्ठी आहे, मिथ्या दिठ्ठी आहे ना, याच्या आहारी जाऊ नका. अनुपगम्म, मिथ्या दिठ्ठीला दूर करा. आणि मग दूर केल्यानंतर असे हे सिलवान लोक आहेत, सिलवान जे पंचशिलाचं तर नियमितपणे पालन, अष्टशिलाचं पण नियमितपणे पालन करतात. दस्सनेन, आता कशाचं दर्शन करतायत, कशाचा अभ्यास करतायत, परत शील समाधी पय्या, आणि अनुभव कसला करताय, अनिच्छ, दुःख, अनत्त. ज्याला ह्या ती लक्षणाचा बोध झाला अशा गुणांनी संपन्न हा व्यक्ती कामेसु विनय गेंधंग. कामेसु म्हणजे काय, सहा इंद्रिय आहेत आपले, त्या इंद्रियांचे काही विषय आहेत. डोळ्याला रूप आवडतंय, शरीराला काहीतरी स्पर्श आवडतोय, त्याच्या आहारी जात नाहीये, बरोबर, त्याच्या आह-, त्याच्या अधीन जात नाहीये, त्याच्या आहारी जात नाहीये. आपण आपल्या इंद्रियांना संवर करतोय, इंद्रियांना कंट्रोलमध्ये ठेवतोय, विनय करतोय, डिसिप्लिन आणतोय त्याच्यामध्ये. आणि मग असेच लोक काय होतात, नाही जातू, त्या लोकांचा परत जन्म होत, ते गब्बसंय, जे परत गर्भामध्ये प्रवेश करत नाहीत, म्हणजे परत त्यांचा जन्म होत नाहीत, म्हणजे त्यांना अरहंत पदाचा, त्यांना निब्बाणाची डुबकी लागली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. इथेच याचा अर्थ होतो पुनरेती, की त्या लोकांचा परत जन्म होत नाही जे अशा प्रकारे ध्यान साधना करतात. ठीक आहे, सतीचा अभ्यास करतात, ब्रह्मविहाराचा अभ्यास करतात, मिथ्यादिठ्ठीला संपवून टाकतात. असे शिलवान, ती लक्षणाचा अभ्यास करणारे लोक जे इंद्रिय सुखांना दूर करून टाकतात, ते परत जन्म घेत नाही. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी मेत्ता सुत्ताचा अभ्यास या ठिकाणी आपण बघितलं हे सुत्त मित्रांनो, आपण या ठिकाणी बघितलं. आणि पुढे जेव्हा ते भिक्षू लोक त्या ठिकाणी जातात त्यांना मेत्ता सुत्त सांगतात आणि कालांतराने ह्या मेत्ता सुत्ताचा अभ्यास केल्यानंतर कम्मठाणाचा अभ्यास करतात आणि ते पाचशेचे पाचशे भिक्षू त्या ठिकाणी अरहंत होतात, असं आपल्याला धम्मपद अट्टकथेमध्ये सापडतं. धम्मपद अट्टकथेमध्ये फक्त ह्या करणीय मेत्ता सुत्ताचा उल्लेख आलाय. हे सुत्त आपल्याला खुद्दक पाठामध्ये आणि सुत्त निपातामध्ये सापडतं, खुद्दक निकायामध्ये, सुत्त पिटकामध्ये. आता यातून आपल्याला घेण्यासारखं काय मित्रांनो, जर कोणाला काही भ्रम होत असेल किंवा काही वाटत असेल बाबा मला हा त्रास आहे तो त्रास आहे, घाबरून जाऊ नका. आपण आपल्या पंचशीलाचं पालन करू, मग मध्ये मध्ये अष्टशीलाचं पालन करू, चांगल्या प्रकारे सुत्तांचा अभ्यास करू, सुत्तांचं वाचन करू, सुत्तांचं पठण करू, परित्राणाचा अभ्यास करू. शील नसेल, समाधी नसेल तर सुत्तांचा फायदा होणार नाही. परित्राण कितीही करा, पंचशीलच नसेल तर परित्राणाचा फायदा होणार नाही, समत पण होणार नाही, VIPASSANA सुद्धा होणार नाही. मित्रांनो, श्रद्धा संपन्न लोक याला चांगल्या प्रकारे समजून घेतील की आपल्या भल्यासाठी काय आहे. आणि मग आपण सुरू करू शिलापासून. शील समाधी पय्या, देवतांचा उल्लेख आला आहे, काही लोकांना पटत नसेल, काही हरकत नाही, याला साईडला ठेवून द्या, पण आपण पंचशीलेचा तरी ॲटलिस्ट अभ्यास करूया, मग अष्टशीलेचा अभ्यास करूया, दान शील भावना जे इत्यादी दहा कुशल कर्म आहेत त्यांचा अभ्यास करूया. बरोबर, बाबासाहेबांनी इतका छान धम्म दिला आपल्याला, का आपण आळस करायचा ह्या धम्माचं पालन करण्यासाठी, धम्म समजून घेण्यासाठी? ठीक आहे, अशा प्रकारे परित्राण पाठातला आपण या ठिकाणी मेत्ता सुत्त बघितलं. मित्रांनो, हे सुत्त कसं वाटलं, यातला अर्थ तुम्हाला समजलं का, काय नाही समजलं ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. काही लाभ होत असेल तर साधुकार द्या, अनुमोदन करा, इतर लोकांना ह्या व्हिडिओ पाठवा, त्यांना प्रेरणा द्या, तुम्ही सुद्धा प्रेरणा घ्या. माझी दान पारामी वाढवण्यासाठी तुम्ही सगळे मला मदत करत आहात, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप साधुकार. अशाच प्रकारे पाली तुम्हाला मला शिकायचं आहे. घराघरामध्ये पालीचे विद्यार्थी पाहिजे, पालीचे अभ्यासक पाहिजे मित्रांनो. घराघरामध्ये पाली गेली पाहिजे मित्रांनो. नक्कीच पालीमध्ये ॲडमिशन घ्या, जिथे जमेल तिथे ॲडमिशन घ्या, पण पाली शिकलं पाहिजे का, धम्म टिकावा म्हणून. बरोबर, जर आपण पाली शिकू, धम्म समजू, धम्माचा अभ्यास करू, कसा पर्यत्ती पटिपत्ती, आधी सुत्तांचा अभ्यास करू म्हणजे थेरीचा अभ्यास करू आणि मग पटिपत्ती म्हणजे VIPASSANA चांगल्या प्रकारे करू. मित्रांनो, हे तुम्हाला मला करायचं आहे. पंधरा ऑगस्टपासून नवीन बॅच सुरू होते व्याकरणाची, नक्कीच ॲडमिशन घ्या. वयाची शिक्षणाची अट नाही आहे, खूप साध्या सरळ भाषेमध्ये मी शिकवत असतो. वाटलंच मागचे व्हिडिओ बघा काही क्लासचे. ठीक आहे, प्रेरणा घ्या, लोकांकडनं प्रेरणा घ्या, नक्की शिका. आपल्या मुलाबाळांना पुढे चांगल्या प्रकारे धम्म समजला पाहिजे, मुलं धम्मामध्ये पारंगत झाले पाहिजे, तर पाली शिकणं, धम्म शिकणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण सगळे या ठिकाणी आलात, हे सुत्त ऐकलं, यातून काही लाभ झाला असेल नक्कीच साधुकार द्या.
ह्या पुण्याच्या प्रतापाने सगळ्या सत्वांसोबत आपण मेत्ता करूया. धम्माच्या मार्गावर चालत असताना सगळ्या सत्वांनी आमची रक्षा करावी. आम्ही त्यांना हे पुण्य अनुमोदन करतोय, त्यांनी आमची रक्षा करावी. आपण सगळ्या सत्वांबद्दल, प्राण्यांबद्दल आपण मेत्ता ठेवूया. सगळ्या देवतागणांनी आमचा ह्या पुण्याचा स्वीकार करावा. धम्माच्या मार्गावर कोणालाच त्रास नको हो. सगळे चांगल्या पद्धतीने धम्माचं आचरण करो, धम्माचं पालन करो. कालांतराने आपल्या पारमीच्या आधारे आपल्याला अरहंतांचे दर्शन हो, सम्यक संबुद्धांचे दर्शन हो. तुम्हाला मला निब्बाण सुख लाभो. साधू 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 साधू.